मच्छर मारण्यासाठी गुड नाईटचं कॉईल लावायला लागतं, त्याला रेकी करण्याची गरज नाही.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांच्या घराची रेकी करण्यात आल्याचं प्रकरण नुकताच समोर आलं होतं. या प्रकरणानंतर राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली होती. संजय राऊतांच्या घराबाहेर 10 मोबाईल कॅमेरे लावून शुक्रवारी सकाळी 10च्या सुमारास ही रेकी करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला होता. हा घातपाताचा कट असल्याचा आरोप खुद्द संजय राऊतांनीही केला होता. यानंतर पोलीस आणि संरक्षण यंत्रणा अलर्ट झाली होती. आता संजय राऊतांच्या घराची रेकी नेमकी कुणी केली आणि कशासाठी केली होती याची माहिती समोर आली आहे. आता या प्रकरणी मुंबई पोलिसांनी मोठा खुलासा केलाय. मुंबई पोलिसांनी या प्रकरणी एक पत्रक जारी केलंय. त्यात त्यांनी सर्व माहिती दिली आहे. संजय राऊत यांच्या घराबाहेर पाहणी करणाऱ्या त्या 4 व्यक्ती दुसऱ्या तिसऱ्या कुणी नसून मोबाईल नेटवर्क टेस्ट ड्राईव्ह करण्यासाठी आलेल्या असल्याचं पोलीस चौकशीत निष्पन्न झालंय. हे 4 इसम सेलप्लॅन व इन्स्टा ICT solution या कंपनीचे कर्मचारी आहेत. ते इरक्शन कंपनीकडून जिओ मोबाईल नेटवर्कचं नेटवर्क टेस्ट ड्राईव्ह करत असल्याचं निष्पन्न झालं असून तशी संबंधित कंपनीकडून खात्री करण्यात आली आहे. आता यावर मंत्री नितेश राणे यांनी भाष्य केलंय.
कुठेतरी टीव्हीवर काल बातमी बघितली की संजय राजाराम राऊतच्या घरच्या कोणीतरी रेकी केली. आता मला पहिल्यांदा अनुभव आहे की मच्छर मारण्यासाठी पण रेकी करायला लागते. मच्छर मारण्यासाठी गुड नाईटचं कॉईल लावायला लागतं, त्याला रेकी करण्याची गरज नाही. कदाचित खिचडी चोर नेमकं कुठे राहतो हे पाहण्यासाठी कोणतरी बाईकवर आलं असेल की बाबा खिचडी कुठे डिलिव्हर करायची आहे, म्हणून एवढं काय तर गांभीर्याने घेण्याची गोष्ट नाही. मच्छराला मारण्यासाठी कोण कधी रेकी करत नाही आणि संजय राजाराम राऊतचं महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणामध्ये एवढं काय महत्व नाही की त्याला कोणतरी मारण्यासाठी रेकी बिकी करेल. हे राजाराम राऊतचे हे दोन्ही मुलं ही पहिल्यापासून अशाच कोणीतरी स्वतःच्याच कार्यकर्त्याला उभं करायचं, धमक्या द्यायच्या आणि पुऱ्या दिवसाच्या बातम्या करत बसायचं. म्हणून ह्या गोष्टीला जास्त काहीच महत्व द्यायची गरज नाही. आणि एकदमच मच्छराला मारायचं असेल तर आम्ही त्याच्या बंगल्याच्या अवतीभोवती गुड नाईटचे कॉईल लावून टाकू, मच्छर जातील, संपतील. मग एवढा कशाला जोरला मारायची गरज आहे? आ हो हो, कोणी पेंग्विन मच्छराच्या मदतीला गेला तेवढाच विषय आहे. म्हणून एवढं काय ह्या गोष्टीला महत्व देऊ नका आता.
Bureau report, Maharashtra news 24.